बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विश्वविजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघाला भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं 51 कोटी रुपयांचं रोख पारितोषिक जाहीर केलंय. बीसीसीआयचे सचिव देवजीत सैकिया यांनी ही माहिती दिली. भारतीय महिला संघाच्या कामगिरीबद्दल देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी विजेतेपदाबद्दल भारतीय महिला क्रिकेट संघाचं अभिनंदन केलंय. दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत भारतीय महिला संघानं काल पहिलं विश्वविजेतेपद पटकावलं. राज्य विधिमंडळाचं नागपुरात होणारं हिवाळी अधिवेशन अंदाजे 10 दिवसांनी पुढे ढकललं जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. आगामी 15 डिसेंबर रोजी जिल्हा परिषद निवडणुकीचं मतदान होणार असल्यानं हे मतदान संपल्यानंतरच अधिवेशनाला सुरुवात होईल, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद 2025चं उद्घाटन करण्यात आलं. देशात नवोपक्रमाची आधुनिक परिसंस्था भरभराटीला यावी यासाठी सरकार संशोधन सुलभतेवर लक्ष केंद्रित करत असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. भारत आता तंत्रज्ञानाचा केवळ ग्राहक राहिलेला नाही, तर तंत्रज्ञानाद्वारे परिवर्तनाचा प्रणेता बनला असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या दशकात संशोधन आणि विकासाला सरकारनं प्राधान्य दिलं आहे. त्यासाठीच्या निधीतही भरघोस वाढ केल्याचं पंतप्रधान म्हणाले. देशातील स्टार्टअप, सेमीकंडक्टर आणि हरित ऊर्जा क्षेत्रात देशानं गेल्या शतकात मोठी प्रगती केल्याचं ते म्हणाले. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांची यावेळी उपस्थिती होती. बिहार विधानसभा निवडणुकीचा पहिल्या टप्प्याचा प्रचार 2 दिवसांनी संपणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पाटणा इथं, गृहमंत्री अमित शाह यांनी वैशाली जिल्ह्यात महुआ इथं प्रचारसभा घेतली, तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सहारसा इथं आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी खगरिया इथं प्रचारसभा घेतली. पहिल्या टप्प्यात 121 मतदारसंघांसाठी 6 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांची महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्या वेळा पुन्हा निवड झाली आहे. एकूण 31 क्रीडा संघटनांपैकी तब्बल 22 पेक्षा जास्त संघटनांनी अजित पवार यांच्या पॅनलला पाठिंबा दिला. वाशिमच्या ऐतिहासिक पद्मतीर्थ तलाव परिसरात कार्तिकी एकादशीनिमित्त प्रभू पद्मेश्वर आरती मंडळातर्फे भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. संत महंत, मान्यवर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत झालेल्या महाआरती दरम्यान लक्षावधी दिव्यांनी तलाव परिसर उजळून निघाला. आज आणि उद्या विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.